ते
काय
आदर्श माझ्या रमाचा, आदर्श मारमाचा देण्यासाठी जगाला बसलेल्या मैत्रिणींनो मी सांगते ग तुम्हाला, डोक्यात घ्या थोडं तरी भोळ्या रमाला, कारण तिनंच बनवलं घटनाकार आपल्या सुभेदार रामजीच्या भीमाला, सुभेदार रामजीच्या भीमाला.
कितीनेच बनविले घटनाकार रामजी लेकाला.
कारण पहाडे आपल्यासारखं वातावरण असतं तर म्हणली असती, अय कुठं निघलात, इकडं लेकराय बाळायचं पान, मग फिरा कुठे बी.
हा चालले म्हणा नेरवाडीला जयंतीला.
आणि म्हणून ती रमाई, ती रमाई तिचा जन्म कसा आहे तो ऐका. अरे पूर्वीची होती काही आणि फळाले गा पुण्याई, आणि मग आणि तिथं जन्मली रमाई सखे बाई, तिथं जन्मली रमाई सखे बाई,
तिथं जन्मली रमाई सखे बाई ग, तिथं जन्मली रमाई सखे बाई ग.
वन टू थ्री फोर. पा बांधवानो, आमच्या आईनं तुमच्या माझ्यासाठी काय केलं बा? माघ नका गरावू तिला इतिहासात पाहू.
राहू तिला इतिहासात पाहू, माग नका राहू तिला इतिहासात राहू.
जाधव सरजी, रमा कोण होती?
हा
अव त्या लक्ष्मीची जाऊ मग सखे बाई, त्या लक्ष्मीची जाऊ सखे बाई.
सखे बाई ग.
एक दोन तीन हो.
कारण पा होती पूर्वीची दागिना.
काय काय? हॅलो हॅलो
पाडे साहेब, आता बाईला कधी कधी कपाटातून कोणती साडी काढाव आणि कोणती नेसाव
हॅलो. काल माझी बायको असे कपाटाचं झाकण उघडलं, जसा दरवाजा उघडला बदा बदा साड्या पडल्या आणि लगेच मला ऍडमिट करावं लागलं, म्हणले दम कोंडला,
इतकं वाझ्यानं समजा.
अशा साड्या झाल्या.
पण पूर्वीचा काळ कसा होता तो ऐका.
हॅलो हॅलो.
गाणं होती पूर्वीची दागिना आणि केलं दुःख ते सहीना. पण दुःख सहन करणारी कोण होती? शंकर गौराची बहीण. मग सखे भाई, शंकर गौराची बहीण.
सखे बाई ग शंकर गौराची बहीण, सखे बाई ग शंकर गौराची बहीण, सखे बाई ग.
ओहो आहा ओ हो ओ हो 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 ओ वा वा. तेरी याद आई तो. One two three okay. आणि म्हणून वेळेवर ना पेटे चुला.
वा रे वा.
आज आम्हाला खायला चांगलं आहे, लिहायला चांगलं आहे, बघायला चांगलं आहे, जगायला चांगलं आहे, पण काल
हा
वेळेवर ना पेटे चुला तरी थाटला घर कुला.
शंभर रुपयात घरी.
पहा, आणि म्हणून कवी म्हणतो, वेळेवर ना पेटत चुला तरी थाटीला घर कुला. पण पहाडेजी, तुमच्या माझ्यासाठी नाही पाहिले चार मुला ग सखे बाई, नाही पाहिले चार.
हा काय नाही पाहिले चार मूल सखे बाई ग, नाही पाहिले चार मूल सखे बाई ग,
म्हणून शेवटी म्हणायचंय बांधवानो, काय म्हणायचं लक्ष द्या. खरोखर बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कणकण तनमन जर झिजवलं नसतं तर तुमच्या माझ्या घरट्याला आतापर्यंत कधी सजवलं नसतं. अरे एकट्या रमाला त्या कधी उपाशी निजवलं नसतं तर आईची शपथ कवी मंगेशा आज आपलं पंचपक्वानात बोट कधीच भिजवलं नसतं. आणि म्हणून शेवटी म्हणायचंय, भारताची तीच छान, अरे भारताची तीच शान, आदर्श माता छान. आणि गीत लिहिलं मंगेशान अग सखे बाई, गीत लिहिलं मंगेशान मग सखे बाई.
सखे बाई ग, कितलील मंगेशान सखे बाई ग, कितलील मंगेशान सखे बाई ग, कितलील मंगेशान सखे बाई ग.
पूर्वीची होती काही, पूर्वीची होती काही, फळाली ग पुण्याई. रंधवेजी, तिथं जन्मली रमाई सखे बाई, तिथं जन्मली रमाई सखे बाई, तिथं जन्मली रमाई सखे बाई ग.
आई सखे बाई ग, तिथे जन्मली रमाई सखे बाई. धन्यवाद.